चलो फर्ग्युसन. संपूर्ण पुणे शहरात जागोजागी आपल्याला हे बॅनर लावलेले दिसत असतील. त्याचे कारण सारस्वतांच्या या पंढरीमध्ये फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणात सर्वात मोठ्या पुस्तक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. आज मी देखील तिकडेच निघालो आहे. वाचनप्रेमींसाठी, विद्यार्थ्यांसाठी हा महोत्सव म्हणजे एक प्रकारची वारीच. रस्त्याच्या दुतर्फा अनेक शाळेंच्या दिंड्या या वारीला निघाल्या होत्या. पुणे शहराची ऐतिहासिक ओळख असलेल्या शनिवार वाड्याचे स्वरूप असलेले प्रवेशद्वार इथे पुस्तकरूपी भव्य बुरुजांमधून साकारण्यात आले आहे. प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताच पुस्तकांच्या जगात आल्याचा आपल्याला भास होतो. जागोजागी विविध प्रकारच्या कलाकृतींमधून या महोत्सवाला एक सांस्कृतिक साज चढवलेला दिसतो. इथे जाणवणारी विशेष गोष्ट म्हणजे अगदी लहानग्यांपासून ते वयोवृद्धांची असलेली उपस्थिती. याच समोरच्या प्रांगणात महोत्सवाच्या पूर्वसंध्येला पुस्तकांचा वापर करून सरस्वती चिन्ह साकारण्याचा विश्वविक्रम नोंदवण्यात आला आहे. अनेक ठिकाणी पुस्तकांच्या माध्यमातून पुस्तक संस्कृती दाखवण्यात आली आहे. या भल्या मोठ्या दालनात पुस्तकांचे एकूण सातशे स्टॉल्स आहेत.
भारतातील विविध भाषांमधील पुस्तकांचे स्टॉल्स आणि अडीचशेहून अधिक प्रकाशन संस्थांचा सहभाग हे या महोत्सवाचे खास वैशिष्ट्ये. युवा वर्गाची असलेली लक्षणीय उपस्थिती ही या वाचन संस्कृतीचे भवितव्य दाखवणारी होती.
प्रत्येक प्रकाशनचे असे वेगवेगळे स्टॉल आहेत लावलेले. वरती प्रकाशकांचं नाव आहे.
पुस्तकांचे इथे असंख्य पर्याय उपलब्ध आहेत. मी जवळजवळ तीन ते चार तास पुस्तकं बघत होतो. वाचनाने व्यक्तिमत्व समृद्ध होते, त्यामुळे वाचन अत्यंत महत्त्वाचे आहे. पुस्तक महोत्सवाच्या समोरील बाजूस खाद्यपदार्थांचा विभाग आहे. समाजाला, साहित्याला आणि आपल्या संस्कृतीला जोडणारे असे उपक्रम असेच पुढे देखील चालू राहावे. मी एकूण सात ते आठ पुस्तकांची खरेदी केली होती. हा महोत्सव बावीस तारखेपर्यंत सुरू असणार आहे. शक्य असल्यास एकदा नक्की भेट द्या. आपली वारी फुकट जाणार नाही.